नमस्कार मंडळी, आज आपल्यासमोर पुन्हा एक कविता घेऊन येत आहे. कवितेचं शीर्षक आहे एक किनारा. आपण बऱ्याचदा समुद्रकिनाऱ्यावर गेला असाल, मी पण गेलेला आहे आणि प्रत्येकाने वेगवेगळा अनुभव तिथे घेतलेला असेल. मला वाटतं प्रत्येकाने समुद्राला वेगवेगळ्या रूपात पाहिलं आहे, मी सुद्धा पाहिलं. माझ्या मनाशी तो खूप जवळचा आहे, म्हणून ही कविता सादर करतो. एक किनारा. एक किनारा मनाच्या अंतरात, एक किनारा मनाच्या अंतरात, काहीसा निवांत थोडासा शांत, काहीसा निवांत थोडासा शांत. विरघळणाऱ्या या पाऊल खुणा, विरघळणाऱ्या या पाऊल खुणा, मुरतात निशब्दपणे आत आत, मुरतात निशब्दपणे आत आत. झाकोळून जातो पुन्हा एक सूर्य, झाकोळून जातो पुन्हा एक सूर्य, नभ विसावले जणू समुद्र गर्भात, नभ विसावले जणू समुद्र गर्भात. अथांग मी की खोल तो कळेना, अथांग मी की खोल तो कळेना, दिसतो जरी वरवर दोघेही शांत, दिसतो जरी वरवर दोघेही शांत. नसतो एकटा मी अन तोही कधी, नसतो एकटा मी अन तोही कधी, साथ देण्या असतो कुणी अज्ञात, साथ देण्या असतो कुणी अज्ञात. साथ संगत वाऱ्याची भोवत आली, साथ संगत वाऱ्याची भोवत आली, तरीही उरतो एकाकी मी निवांत, तरीही उरतो एकाकी मी निवांत, तरीही उरतो एकाकी मी निवांत. आशा करतो की आपल्याला ही कविता आवडली असेल. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपली बहुमूल्य कमेंट द्यायला विसरू नका. धन्यवाद.